मित्रांनो, आयुष्यात नाते हे साथ देणारे असावे, स्वार्थ बघणारे नसावे. दुसऱ्याला सुख देणारं मन असावं, परंतु दुःख देणारं मन नसावं. आयुष्यात बदल घडवा, परंतु कुणाचा बदला घेऊ नका. समाजाला आपल्याकडून काही देणं लागते या विचाराला लागा, या विचाराने वागा. कुणाच्याही प्रती गैरसमज करून घेऊ नका, कारण वेळ आल्यावर समाजच आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा राहतो. त्यामुळे समाजाशी बेईमानी करू नका, करायची नसते. बेईमानी करणं हे मूर्ख, लाचार आणि स्वार्थी लोकांचं काम असते. त्यामुळे समाजाशी बेईमानी किंवा आपल्याच लोकांशी बेईमानी किंवा आपण वागत असताना आयुष्यात कुणाशीही बेईमानी करू नका. चांगल्या प्रकारे वागा, चांगलंच होईल.